अबोली या मालिकेच्या 2 फेब्रुवारीच्या भागामध्ये अंकुश सांगत असतो, बास करा हा थिल्लरपणा, मनोरंजनाच्या नावाखाली हा थिल्लरपणा खपवून घेतला जाणार नाही. यावरती विजया म्हणते, अंकुश अरे स्वतःच्याच घरातल्या माणसांचं कौतुक करायचं सोडून तू त्याला थिल्लरपणा काय म्हणतो आहेस? यावरती अंकुश म्हणतो, विजया गप्प बस, काय चाललंय तुझं हे? कोण घरातलं माणूस? मी न हे असं काही सहन करणार नाही. आम्ही न इज्जतदार सभ्य लोक आहोत, हे असले तमाशे आमच्या चाळीत चालणार नाहीत. रोहित, हिचे काही पैसे झाले असतील ते आत्ताच्या आत्ता दे आणि इथून हिला रवाना कर, असं म्हणत अंकुश चाळीतल्या मुलांना मनवाचा हिशोब करायला सांगतो. मनवा म्हणते, सभ्य आणि तुम्ही लोक म्हणजे तीच सभ्य लोकं ना जी घरामध्ये अगदी सभ्यपणाचा आव आणतात आणि बाहेर जाऊन शेण खातात. अंकुश म्हणतो, तू कुणाशी बोलतेस कळतंय का तुला? तुझ्या अवकातीत राहा. यावरती मनवा सांगते, माहिती आहे ना मला मी कुणाशी बोलते ते, इन्स्पेक्टर अंकुश शिंदे. जगाला न्याय मिळवून देणारे तुम्ही स्वतःच्याच घरातल्या लोकांना न्याय मिळवून देण्यामध्ये मात्र आता कमी पडलेला आहात. अंकुश म्हणतो, काय बोलतेस तू, चल इथून निघ आत्ताच्या आत्ता. मनवा सांगते, मी इथून निघणार तर नाही, पण माझं जेव्हा सत्य ऐकशील ना तेव्हा तुझ्या पायाखालचा हा स्टेजच काय, त्याच्याखालची जमीनसुद्धा हादरेल. लक्ष ठेवून ऐक, मी जे सांगते ते ऐक. माझी खरी ओळख ज्या वेळेला तुझ्या समोर येईल त्यावेळेला तू मुळासकट हादरशील. विजया हे सगळं दृश्य पाहून मनातल्या मनात या सगळ्यामध्ये खुश होत असते. कसं काय अंकुशची जिरवली असा विचार करत असताना मनवा सांगते, मी मनवा माधव शिंदे, तुझी चुलत बहीण आहे, मी चुलत बहीण, असं म्हणत आता मात्र मनवा इकडे सगळ्यांच्या समोर आपली ओळख सांगते आणि ती सांगते, हा तुझा माधव काका, या माधव काकाची मी पोरगी आहे. आता मात्र सगळेजण हादरतात. मनवा म्हणते, विश्वास नसेल तर तुझ्या बायकोला विचार ना, तुझ्या बायकोला विचार, तिला विचार काय आहे हे सगळं ते. आता कळलं ना सत्य काय आहे ते? मी सुद्धा शिंदे आहे. हे जे शिंदे कुटुंबाचं नाव तू तुझ्या छातीवरती मोठ्या अभिमानाने मिरवतोस ना, त्या शिंद्यांची मी मुलगी आहे. या तुझ्या पळपुट्या काकाची, माधव शिंदेची मुलगी मनवा माधव शिंदे. अंकुशला 2 क्षणासाठी काय बोलावं काय करावं काहीच कळत नसतं. त्यावरती आता मात्र मनवा सांगते, तुझ्या या पळपुट्या काकांनी माझी आई पोटुशी असताना तिला सोडून दिलं आणि त्यामुळे मला असं हे अनाथासारखं जीवन जगायला लागलं, असं म्हणत आता मात्र खूप मोठा गौप्यस्फोट काकांच्या समोर येतो. जे सत्य आत्तापर्यंत अंकुश, अबोली आणि रमा यांना माहिती असतं ते पुराव्यासकट काकांच्या समोर येतो. यावरती विजया म्हणते, हो ही खरं बोलते, हे सगळं मला माहिती आहे. अंकुश म्हणतो, बास करा ही थेरं, ही तुमची थेरं मी चालवून घेणार नाही, हे काहीही खरं नाहीये. यावरती आता मात्र मनवा म्हणते, खरं नाहीये म्हणजे तू जे म्हणशील तेच खरं, पण तुम्ही सगळ्यांनी माझ्या आयुष्याची वाट लावलीत वाट.
ज्या वेळेला माझी आई पोटुशी होती तिला सोडून दिलं, ती दर दर भटकत राहिली. 12 वर्षाच्या मला मात्र या सगळ्यामध्ये खूप सफर करायला लागलं. या सगळ्या कशामुळे झाले तर शिंदे कुटुंबामुळे. शिंदे कुटुंब हे माझ्यासाठी शाप आहे, शाप. आणि हा माझा बाप माझ्या आईला लग्न केला आणि तिला फसवला आणि तिला अर्धवट सोडून गेला. याला कोणत्याही बाबतीत विचार पण आला नाही की याने सोडून दिल्यावरती माझ्या आईचं काय होईल आणि तिच्या पोटामध्ये असलेलं माझं काय होईल. लग्न करायची हिंमत दाखवला पण ते निभवायची याच्यामध्ये बिलकुल हिंमत नव्हती. आता रमासमोर सगळा प्रकार येतो. हीच ती मनवा ज्या मनवाचा आपण शोध घेत होतो हे आता रमाला समजतं. त्यावरती अंकुश सांगतो, बास कर तुझी ही थेरं. यावरती मनवा सांगते, मी गप्प बसणार नाही. मी 12 वर्षाची असतापासून रेड लाईट एरियामध्ये आहे आणि त्यावेळेला या ताई माझ्याजवळ आल्या. या विजयाताईंनी देव माणूस बनून मला सगळं सत्य सांगितलं. जे काही सत्य माझ्यासोबत घडलं, माझ्या आईसोबत जे घडलं, माझा बाप कोण आहे आणि त्या बापाने मला कसं टाकलं, हे सगळं या भल्या विजयाताईंनी मला सांगितलं. या आमच्या चाळीत येऊन खूप भलेपणाच्या गोष्टी करायच्या. यावरती अंकुश म्हणतो, मी ही गोष्ट मानतच नाहीये. असं म्हणत असताना तिकडे गुलाबची एंट्री होते. गुलाब म्हणते, हो हे खरं आहे. आता हीच ती गुलाब असते जी आता मनवाला घेऊन रेड लाईट एरियामध्ये गेलेली असते. गुलाब म्हणते, हो हा सगळा भूतकाळ मी सांगणार आहे. आणि अंकुश शिंदे, तू पोलीस आहेस ना, पोलीस म्हटल्यावरती तुला पुराव्याशिवाय कोणतीही गोष्ट समजत नाही ना, त्यामुळे हा पुरावा आता मी देणार आहे. ही मनवा शिंदे आहे, माधव शिंदेची मुलगी. 25 वर्षापूर्वी रेड लाईट एरियामध्ये धाड पडली होती. या धाडीमध्ये तुझे काका तिथे हवालदार होते आणि त्यांनी काही बायकांना पकडून जेलमध्ये नेलं. त्याच्यातच हिची आई म्हणजे ज्योत्स्ना ती सुद्धा होती. त्या ज्योत्स्नाला गोडगोड बोलून तिला आश्रमामध्ये पाठवून तिच्याशी गोडगोडीत बोलून लग्नाचं या माणसाने नाटक केलं. लग्नाचं नाटक केल्यावरती ज्या वेळेला ती प्रेग्नंट होती त्यानंतर हा माणूस तिला सोडून गेला. बघितला पण नाही मागे वळून की तिचं काय झालंय. त्यानंतर ती बाई तडफडून तडफडून मेली आणि या 12 वर्षाच्या मुलीला मी स्वतः रेड लाईट एरियामध्ये घेऊन गेले आणि तिला आसरा दिला. हा आहे पुरावा, ही ज्योत्स्ना आणि माधव यांची मुलगी आहे. असं म्हणत गुलाबने खूप मोठा खुलासा केल्यावरती आता मात्र काका हादरतात, कारण त्या धाडीमध्ये गुलाबला सुद्धा काकांनी अटक केलेलं असतं. आता मात्र मनवा सांगते, त्यावेळेला 12 वर्षाच्या मला या गुलाब काकींनी त्या एरियात नेलं, मला घर दिलं, मला छप्पर दिलं आणि त्यामुळे आज मी जिवंत आहे. नाहीतर तुम्ही सगळ्यांनी मला रस्त्यावरती सोडून माझ्या मरणाची पूर्णपणे तयारी करून ठेवली होती, बरोबर ना? असं म्हणत मनवा आपल्या मनातलं दुःख सगळ्यांच्या समोर उलगडून सांगते. मनवाची बाजूसुद्धा आपल्याला पटत असते. ती सांगत असते, जर का त्याच वेळेला या माणसाने माझ्या आईला सोडलं नसतं, तिला तिचा अधिकार दिला असता, तर कदाचित मी शिंदेंच्या घरामध्ये इथे अगदी दिमाखात वावरत असते. आणि काय गं अबोली, तू मला सांगत होतीस ना की माणुसकीच्या गोष्टी, मग तू तरी मला न्याय मिळवून देऊ शकशील का? माणुसकीच्या गप्पा गोष्टी करायला खूप सोप्या असतात, पण माणसाचा माणसावरती विश्वासच राहिला नाही तर कुठली माणुसकी? तू मला शोधायला आली होतीस ना तिकडे, सांग सांग तुझ्या नवऱ्याला की तुला माझं सत्य माहिती होतं म्हणून. असं म्हणत मनवा आता अबोली आपल्याला भेटली होती हे सत्य सगळ्यांच्या समोर सांगते. आणि ती म्हणते, हा माझा बाप, पळपुटा बाप, याने माझ्या आईला नासवली, तिला पोटूशी ठेवून गेली आणि मला तिथे खितपत पडायला ठेवलं. अंकुश म्हणतो, खबरदार, तू माझ्या घरची होऊ शकत नाहीस, आत्ताच्या आत्ता इथून चालती हो. याच्यावरती मनवा सांगते, का मी चालती होईन? कारण हा तुझा काका हा आपल्या भावाच्या ओंजळीने पाणी पित होता. या भावानी कपट कारस्थान करून याच्या मनामध्ये काय भरवलं मला माहीत नाही, माझ्या आईला सोडून गेला. खरा कपटी हा याचा भाव होता. आता मात्र बाबांचा विषय निघाल्यावरती अंकुश चिडतो आणि खबरदार खबरदार माझ्या बाबांना काही बोललीस तर. मनवा म्हणते, बोलणारच मी, का नाही बोलणार, कारण तो माझा चुलता होता. चुलत्यापेक्षा त्याने माझ्या आयुष्यामध्ये जे काही केलंय ना ते खूप भयानक आहे, त्याच्यामुळे आज मी या अवस्थेला पोचलेली आहे. या सगळ्यासाठी तुझा बापच जबाबदार आहे आणि हे मी कधीच विसरणार नाही. आणि मग ती अबोलीला म्हणते, तू माणुसकीच्या गोष्टी करत जाऊ नकोस, या जगातनं माणुसकी कधीच संपली आहे आणि आता माझ्याशी नादी लागलात तर ही मनवाचा वणवा व्हायला वेळ नाही लागणार. असं म्हणत अबोलीला सुद्धा आता धमकी देऊन मनवा गुलाबला घेऊन पुन्हा एकदा आपल्या एरियामध्ये निघून जाते. सगळेजण हे दृश्य पाहतात. माधव काका स्तब्ध असतात. काय बोलावं काय बोलू नये माधव काकांना काहीच कळत नसतं. चाळकरी मात्र हा सगळा प्रकार बघून आता मात्र प्रश्नांचा कल्लोळ उठवतात. अंकुश सांगत असतो, अबोली ही मुलगी बोलली ते खरं आहे, तू गेली होतीस तिला भेटायला? अबोली म्हणते, सर ऐका ना. अंकुश म्हणतो, काही बोलू नकोस, खबरदार जर एक शब्द बोललीस तरी, मला सगळं सत्य समजलेलं आहे. यावरती विजया म्हणते, ती काय बोलणार, तिचं तोंड गप्प आहे हेच याची जबाबदारी घेते ना. यावरती आता मात्र राणे काका म्हणतात, अंकुश ती तुझी बहीण आहे काय? माधव काका ती तुमची मुलगी आहे? अबोली म्हणते, सगळ्यांना शांत व्हा शांत व्हा, पण कोणीच शांत व्हायला तयार नसतं. सगळेजण प्रश्नांचा भडीमार करत असतात. अंकुश अबोलीला म्हणतो, खबरदार, तुला मी आधीच सांगितलं होतं की या सगळ्या प्रकारामध्ये तू पडू नकोस, पण आता तू पडलीस. माधव काकांना आत्ता सत्य समजल्यामुळे ते तर शॉकमधून बाहेरच आलेले नसतात. चाळकरी सगळे आता अंकुश, अबोली, माधव काका, रमा यांच्यावरती ब्लेम ठेवायला लागतात. अबोली सांगत असते, सर माझं ऐकून घ्या, पण अंकुश काही ऐकायला तयार नसतो. त्याच वेळेला आता मात्र अशी एक घटना घडणार असते की अंकुशला या सगळ्यामध्ये मनवाचा स्वीकार करायला भाग पाडणार असते. दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा मनवा या चाळीत येते आणि म्हणते, अबोली जे सत्य आहे ते सत्य सांग ना, हे सगळं कशामुळे घडलं? माधव काका तुझे म्हणजे माझा बाप हे सगळं का करायला कारणीभूत ठरला? यासाठी तुझा सासरा म्हणजे अंकुशचे वडील कमलाकर शिंदे हे कारणीभूत आहेत ना? त्यांनी काय नाटक केलं ते तू आत्ताच्या आत्ता मला सांग, सगळ्यांच्या समोर सांग. या सगळ्यासाठी तिचा म्हणजे अंकुशचा बापच जबाबदार होता ना? अबोली म्हणते, हो.
ही बोलते ते बरोबर आहे अंकुश सर, म्हणजे तुमच्या बाबांनी खोटं नाटं नाटक करून ज्योत्स्नावरती खोटे आरोप आणले आणि तिला स्वतःहून खोटं बोलायला आणि माधव काकांच्या नजरेतनं उतरायला भाग पाडलं आणि हे सगळं मला आईंनी स्वतः सांगितलेलं आहे, असं म्हणत ती रमाकडे पाहते. रमासुद्धा मानेने होकार देते की हो अंकुश, हे अशीच घटना आहे. तुझ्याच बाबांनी उगाचच कटकारस्थान कपट करून हे सगळं केलेलं आहे. आत्ता स्वतःच्या बाबांच्याबद्दल हे सगळं ऐकून अंकुशला 440 व्होल्टचा झटका बसतो आणि यामुळे आपल्या बाबांच्यामुळे काका आणि ज्योत्स्ना वेगळे झाले आणि त्यामुळेच आता या मुलीवरती ही वेळ आली खितपत पडण्याची, हे अंकुशला समजतं आणि त्याची पुष्टी अबोली आणि आता रमासुद्धा देते. मग मात्र मनवाला घरात घेण्यावाचून अंकुशकडे कोणताही पर्याय राहत नाही. आता इकडे मनवाला अंकुश सन्मानाने घरामध्ये घेणार का आणि या सगळ्यामध्ये आता पुढे मालिका कोणत्या वळणावरती जाणार हे पाहणं फारच रंजक ठरणार आहे.